कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
संजय गांधी नॅशनल पार्कात नवीन कबूतरखाना उघडलाय. पेन्शनधारकांसाठी मोठी बातमी आहे. बाईक टॅक्सीचे भाडे निश्चित केलंय. पाकिस्तान सरकार एक कोटी अल्पवयीन मुलींचे लसीकरण का करणार? विद्यार्थ्यांच्या मानसिक तणावात वाढ झाली आहे. हस्तांदोलन टाळण्यावरून सूर्यकुमारने स्पष्ट मत व्यक्त केलंय. बॉलिवूड बाहेरच्यांसाठी बंद आहे असं प्रियांका चोप्रा म्हणाली आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज सोळा सप्टेंबर, वार मंगळवार. तुम्ही ऐकत आहात देशातील number one Marathi news website e Sakal dot कॉमचं podcast. पॉडकास्टची पहिली बातमी आहे कबूतरखानाबाबतची. दादर कबूतरखाना बंद करण्याच्या वादानंतर आता बोरिवलीतील संजय गांधी नॅशनल पार्कात नवीन कबूतरखान्याचे उद्घाटन कॅबिनेट मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्या हस्ते करण्यात आलं. आदिनाथ दिगंबर जैन मंदिरातर्फे तीन मूर्ती पोदनपूर येथे उभारण्यात आलेल्या या कबूतरखान्यामुळे पक्षीप्रेमी आणि जैन समाजाने समाधान व्यक्त केलंय. लोढा यांनी यापुढे प्रत्येक वॉर्डात अधिकृत कबूतरखाना सुरू करण्याचा विचार व्यक्त केला. यामुळे नागरिकांना त्रास होणार नाही, तसेच कबुतरांना नियंत्रित पद्धतीने खाद्य मिळेल असे त्यांनी स्पष्ट केले. कबुतरांमुळे होणाऱ्या आजारांमुळे शहरात कबूतरखान्यांना विरोध वाढलाय. यामुळे प्रकरण न्यायालयात गेलंय. उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार सध्या दादर कबूतरखाना बंद आहे. नियंत्रित पद्धतीने खाद्य घालण्याबाबत नागरिकांकडून हरकती आणि सूचना मागवण्यात आल्या आहेत. कबूतरखान्यांना स्थानिकांचा कडाडून विरोध होत असून हा विषय वादग्रस्त झालाय. मुंबई महापालिकेने आता कबुतरांना नियंत्रित पद्धतीने खाद्य घालण्याबाबत नागरिकांकडून हरकती आणि सूचना मागवल्या. यानंतर पालिकेकडे सुमारे तीनशे सूचना हरकती प्राप्त झाल्या आहेत. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठीची. केंद्र सरकारने त्यांच्या केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी सुविधा सुरू केली आहे. आता युनिफाईड पेन्शन स्कीमचे सदस्य असलेल्या कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय पेन्शन सिस्टीममध्ये स्विच करण्याचा एक वेळचा पर्याय असेल. हा बदल सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून लागू होईल. पेन्शन आणि पेन्शनधारक कल्याण विभागाने दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अधिकृत इंडिया गॅझेटमध्ये केंद्रीय नागरी सेवा नियम दोन हजार पंचवीस प्रकाशित केले. या नियमांचा उद्देश यू पी एसमध्ये सहभागी कर्मचाऱ्यांना एन पी एसमध्ये स्विच करण्यास मदत करणे आहे.
पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जारी केलेल्या एका प्रेस रिलीजमध्ये सरकारने म्हटलंय की युपीएस सदस्य कर्मचारी आता फक्त एकदाच एन पी एसमध्ये स्विच करू शकतात. एकदा स्विच केल्यानंतर युपीएसमध्ये परत जाणे शक्य होणार नाही. स्विचसाठी कर्मचाऱ्याला निवृत्तीच्या किमान एक वर्ष आधी किंवा स्वेच्छानिवृत्तीच्या तीन महिने आधी अर्ज करावा लागेल. परंतु ही सुविधा अशा कर्मचाऱ्यांसाठी उपलब्ध नाही ज्यांना सेवेतून काढून टाकण्यात आलंय, तसेच सक्तीच्या निवृत्तीच्या कक्षेत आलंय, तसेच ज्यांच्याविरुद्ध कोणतीही शिस्तभंगाची कारवाई सुरू आहे ते देखील या स्विचचा लाभ घेऊ शकणार नाहीत. या कालावधीत जे कर्मचारी स्विच करणार नाहीत ते युपीएस अंतर्गत राहतील. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे बाईक टॅक्सी सेवेची. मुंबईसह राज्यभरात सुरू होणाऱ्या बाईक टॅक्सी सेवेसाठी सरकारने अधिकृत भाडे जाहीर केलंय. महाराष्ट्र बाईक टॅक्सी नियम दोन हजार पंचवीस अंतर्गत इलेक्ट्रिक दुचाकी टॅक्सीचे भाडे निश्चित करण्यात आलंय. पहिल्या दीड किलोमीटरसाठी प्रवाशांना पंधरा रुपये आणि त्यानंतर प्रत्येक किलोमीटरसाठी दहा पूर्णांक दोन सात रुपये आकारले जाणार आहेत. हा ऐतिहासिक निर्णय राज्य परिवहन प्राधिकरणाच्या बैठकीत घेण्यात आला. या बैठकीत भाडे एकसमान ठेवण्यास मान्यता देण्यात आली. त्यानुसार आता बाईक टॅक्सी सेवा सुरू करण्यासाठी मुंबई महानगर क्षेत्रात तीन कंपन्यांना प्राथमिक परवाना देण्यात आला आहे. यात Uber India system private limited, Ropen transportation services private limited आणि ॲनी टेक्नॉलॉजीज प्रायव्हेट लिमिटेड यांचा समावेश आहे. या कंपन्यांना तीस दिवसांसाठी प्रोव्हिजनल परवाना देण्यात आलाय. या कालावधीत अटींची पूर्तता केल्यास कायमस्वरूपी परवाना दिला जाणार आहे. बाईक टॅक्सी सेवा सुरू झाल्याने प्रवाशांना वाहतूक कोंडीमध्येही सोपी आणि स्वस्त प्रवासाची सुविधा मिळणार आहे. खास करून अल्प अंतरासाठी प्रवास करणाऱ्या प्रवाशांना ही सेवा फायदेशीर ठरणार आहे. आता राज्यातील सर्व बाईक टॅक्सी ॲग्रिगेटर कंपन्यांना सरकारने निश्चित केलेल्या या दराप्रमाणेच शुल्क आकारणे बंधनकारक असेल असे स्पष्ट करण्यात आलंय. पॉडकास्टची चौथी बातमी आहे पाकिस्तान सरकारची. पाकिस्तान सरकारने एक कोटी अल्पवयीन मुलींना एच पी व्ही लस देण्याचा निर्णय घेतलाय. या लसीबाबत पाकिस्तानमध्ये खूप गोंधळ सुरू आहे. या लसीबाबत अनेक प्रश्नही उपस्थित केले जात आहेत, कारण पोलिओपासून ते कोरोना लसीपर्यंत सर्व गोष्टींवरून पाकिस्तानमध्ये गोंधळ उडाला होता. या लसीचे पूर्ण नाव ह्युमन पॅपिलोमा व्हायरस आहे. ही लस गर्भाशयाच्या ग्रीवेच्या कर्करोगाला नष्ट करते. विवाहित व्यक्तींना गर्भाशयाच्या ग्रीवेच्या कर्करोगाचा सर्वाधिक धोका असतो. जागरूकता आणि सावधगिरीच्या नावाखाली सरकारने ही लस देण्याचा निर्णय घेतलाय.
पॉडकास्टची पाचवी बातमी आहे विद्यार्थ्यांच्या मानसिक तणावाची. विद्यार्थ्यांच्या मानसिक तणावात वाढ झाल्याचे आरोग्य विभागाच्या अहवालातून समोर आलंय. राज्य आरोग्य विभागाने शालेय विद्यार्थ्यांच्या मानसिक आरोग्याबाबत एक अहवाल प्रसिद्ध केला. या अहवालानुसार केवळ एका वर्षात शालेय विद्यार्थ्यांमध्ये तणावाच्या प्रकरणांमध्ये एकशे साठ टक्के वाढ झाली आहे. विद्यार्थ्यांमधील वाढत्या ताणाबद्दल डॉक्टरही चिंतेत आहेत. तर मानसोपचार तज्ज्ञ वाढती स्पर्धा, अभ्यासाचे ओझे, मुलांचे खेळाच्या मैदानांपासूनचे अंतर आणि मोबाईल फोन ही मुख्य कारणे मानली. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. क्रिकेट आणि खेळाडू वृत्ती सर्व काही ठीक आहे, पण कधीकधी काही गोष्टी त्याही पलीकडच्या आणि भावनिक असतात, असे स्पष्ट मत भारतीय कर्णधार सूर्यकुमार यादवने व्यक्त केले. आशिया कप दोन हजार पंचवीस मधला भारत विरुद्ध पाकिस्तान सामना सर्वार्थाने वेगळा झाला. नेहमीची गोष्ट एकच होती, ती म्हणजे भारतीय संघाचे निर्विवाद वर्चस्व. सामना संपल्यानंतर भारतीय संघ हस्तांदोलनाची औपचारिकता करणार नाही हा संदेश पचवणे त्यांना कठीण गेले. हस्तांदोलन न करणे हे खिलाडू वृत्तीला धरून नव्हते अशी टीका व्हायला लागली. पण सामन्यानंतरच्या पत्रकार परिषदेत सूर्यकुमारने आपल्यासाठी भावना सर्वाधिक महत्त्वाच्या असल्याचे सांगितले. भारत सरकार, बी सी सी I आणि संघातील खेळाडू, प्रशिक्षक सगळे या विचारांच्या बाबतीत एकमतात होते. हा निर्णय आम्ही विचारपूर्वक अगोदरच घेतला होता. आम्ही फक्त आणि फक्त क्रिकेट खेळायला आलोय, दुसरे काही नाही. म्हणून आम्ही फक्त बॅट बॉलने बरोबर उत्तर दिले, असे सूर्यकुमार यादवने भूमिका स्पष्ट करताना सांगितले. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे अभिनेत्री प्रियांका चोप्राच्या एका वक्तव्याची. बॉलिवूडमध्ये करिअर घडवणं हे बाहेरून आलेल्या कलाकारांसाठी सोपं नसतं, याचा प्रत्यक्ष अनुभव अभिनेत्री प्रियांका चोप्राने घेतला. नुकत्याच झालेल्या एका कार्यक्रमात तिने इंडस्ट्रीत प्रवेश करताना आलेल्या अडचणींबद्दल आणि स्वतःची निर्मिती संस्था सुरू करण्यामागील कारणं सांगितली. प्रियांका म्हणाली, मी दोन हजारमध्ये सौंदर्य स्पर्धा जिंकली आणि त्यातून चित्रपटसृष्टीत प्रवेश केला. मात्र दोन हजार दोन पासून हिंदी आणि तामिळ चित्रपटात काम करत असताना जाणवलं की बॉलिवूड बाहेरच्यांसाठी खूपच मर्यादित आहे. इथे पिढीजात कलाकार, दिग्दर्शक, निर्माते असतात. त्यामुळे बाहेरून येऊन स्वतःला सिद्ध करणं सोपं नव्हतं. माझ्याकडे महत्वाकांक्षा होती, अपयश आवडत नव्हतं, त्यामुळे सातत्याने प्रयत्न केले आणि अखेरीस मार्ग काढला. मोठ्या बजेटच्या संधी न मिळालेल्या छोट्या चित्रपटांना व्यासपीठ द्यायचं होतं, असं तिने स्पष्ट केलं. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.